नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन मोठी अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता सेमीफायनल सात हा पेडगावचा आदत हिंद केसरीचा सेमीफायनल सात संपन्न झाला आणि ह्या सातमध्ये आपल्या सर्वांचा आवडता अष्टम हिंद bakasur पुन्हा एकदा फायनलमध्ये पात्र झाला आहे. मित्रांनो, दोन दिवसात सलग दोन वेळा फायनलला पात्र झालेला हा bakasur एकमेव नंदी असेल. मित्रांनो, सलग दोन वेळा फायनलला पात्र झालेल्या या अष्टम हिंद केसरी रुस्तमे हिंद bakasur ला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सात मध्ये खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी मैत्रीपूर्ण लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक एक वरून आलेली गाडी भरणार प्रसन्न रुपये शेट कुठे आयुष दादा हरपळे फुरसुंगी ब पावती नंबर दोनशे त्र्याहत्तर या गाडीचा प्रथम क्रमांक आला आणि पुन्हा एकदा इतिहास झाला. ज्याला मागील वर्षी प्रथम क्रमांक केला त्यानं काल सुद्धा प्रथम क्रमांक केला आणि आज सुद्धा फायनल साठी पात्र झाला असा मुळशीचा bakasur आणि त्याच्याबरोबर पळाला बापूसाहेब भारे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि रुपेश भाऊ कुटे यांचा महाराष्ट्रातलं सर्वात मोठं.